आणि बस यायला वेळ होता म्हणून मी रँडमली वॉक इन केलं त्या स्टोअरमध्ये. मी सहसा तिथे कधी जात नाही. आणि आतमध्ये एंटर केल्या केल्याच असं टेबलवर ना सगळी अशी सुकी फिश.
सो जेव्हा केव्हा आम्ही मॉलमध्ये येतो ना, तर आमचं फर्स्ट स्टॉप असतं ते म्हणजे
सनस्क्रीन चेंज करून फर्स्ट टाइम मी क्लिनिकचं यूज केलं आहे.
लिंटमध्ये आल्यावर सगळ्यात बेस्ट फायदा.
Hi everyone, welcome back. I hope तुम्ही सगळेजण खूप छान असणार आहेत, मजेत असणार आहेत. तर आज पुन्हा एकदा विकेंड आलेला आहे, सॅटर्डे आहे आणि प्रशांत गेलेले आहेत वियानला घेऊन त्याच्या सॉकरच्या प्रॅक्टिसला. दर शनिवारी वियानची सॉकरची प्रॅक्टिस असते सकाळी दहा ते साडे अकरा. तर जवळपास दीड तास वियानची चांगली एक्सरसाइज होते आणि आत्ता जवळपास अकरा वाजत आलेत. तर पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये दोघेही घरी येतील. तर मी विचार करते ते दोघेही यायच्या आत जरा बऱ्यापैकी आम्हाला तिघांनाही जे आवडतं ते व्यवस्थित असं जेवण बनवते. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे, खूपदा तुम्ही ऐकलं असेल की आम्हाला सी फूड खूप जास्त आवडतं आणि स्पेशली मला फिश खूप जास्त आवडते. म्हणजे मला तुम्ही फिशमध्ये काहीही द्या, सुकी फिश किंवा ओली खूप जास्त आवडते. इथे ओलीमध्ये फ्रेश मिळणं तर खूप मुश्किल आहे. नशिबाने कधी वन्स इन अ वाईल मिळाली तर मिळेल. आणि सेम सीन आहे सुक्या फिशचा. आणि बट इथे सुकी फिशमध्ये सुका जवळा मोस्टली इथे मिळतो. बट मागच्या आठवड्यात काय झालं, मी बस स्टॉपवर वेट करत होती बससाठी आणि माझ्या मागेच एक इंडियन ग्रोसरी स्टोअर होता आणि बस यायला वेळ होता म्हणून मी रँडमली वॉक इन केलं त्या स्टोअरमध्ये. मी सहसा तिथे कधी जात नाही. आणि आतमध्ये एंटर केल्या केल्याच असं टेबलवर ना सगळी अशी सुकी फिश आपली इंडियन म्हणजे इंडियावरून इम्पोर्ट केलेली सगळी व्यवस्थित पॅक करून ठेवली होती. आणि त्याच्यामध्ये मला काय मिळावं तर sukebombil. म्हणजे दोन वर्षामध्ये मी कुठेच बोंबील पाहिले नाही कॅनडामध्ये आणि मला चक्क ते दिसावे तर मी तेव्हाच ते लगेच घेतले. त्याच दिवशी मी संध्याकाळी बनवले आणि इतके छान झाले होते. म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की बोंबीलची टेस्ट चांगली असेल इथे, कारण की मी जेव्हा पण ना सुका जवळा वगैरे आणते ना तर तो ना थोडंसं साऊथ इंडियन साईड म्हणजे साऊथ चे जे लोक आहेत तिकडून इम्पोर्ट होतो I guess, आणि त्याची प्रोसेस वगैरे थोडी वेगळी असावी, कलर पण थोडासा ब्लॅक वगैरे, तर ती सुकट ना एवढी चांगली टेस्ट नाही करत. पण कधी अशी इच्छा झाली तर वगैरे तर मग मी आणते आणि बनवते. पण म्हणून मी बोंबीलबद्दल पण काय जास्त एक्सपेक्ट केलं नव्हतं. मी फक्त एकच पॅकेट घेऊन आली, पण टचवूड ते इतके छान निघाले आणि त्याच्यातले ना अर्धे एकदम थोडेसे राहिलेत, मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. तर म्हटलं आज कांदा बिंदा घालून जरा जास्त त्याची क्वांटिटी करते आणि बोंबलांची चटणी बनवते, वरण भात बनवते. तर आमचं सॉर्ट होऊन जाईल दुपारचं जेवण आणि तुम्हाला recipe शेअर करते.
You tell me you're scared. You tell me you're weak. But I know you're stronger than what you think. And I know it's hard. Yeah, I know it's rough. But we'll make it through. And I'll back you up wherever you're going.
Bombil व्यवस्थित चांगल्यापैकी भाजले गेलेले, तर ते आता मी थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवते थंड आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून काढते.
I'm going to. I'll follow you through the black and the blue. Whatever the mountain, we'll climb to the next. Honey, I'm with you through life and to death. You tell me you're nervous. You say you're afraid. I wish you could see that. I think you're brave. And if it all falls, if it all breaks, I'll still be here. We'll fix these mistakes.
तर इथे
जेवण सगळं रेडी झालेलं आहे.
Two hours later.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत इटन सेंटरला. मी मागच्या आठवड्यात काही जारावरून कपडे ऑर्डर केलेले, बट मला ड्रेसचा प्राईसच्या मानाने फॅब्रिक इतका आवडला नाही, तर मी रिटर्न करणार आहे. आणि उद्या मदर्स डे आहे, तर थोड्या आता काहीतरी मॉल्समध्ये मदर्स डे स्पेशल डील्स वगैरे चालू असतील आणि मला स्किन केअर पण माझे संपलेत काही, तर मला सफोरामध्ये पण जायचं होतं. तर विचार केला तुम्हालाही माझ्यासोबत घेऊन जाते आणि मी कोणकोणते स्किन केअर घेते किंवा अजून काही shopping वगैरे करते हे सगळं आज तुमच्यासोबत मी शेअर करते. माझ्यासाठी इथेच वेट करत बसला.
When I think about yesterday,
काय लिहिलं हे?
I love you, Mom.
Why? What do you want?
Is that Please. Please.
my oh my,
टॉयजसाठी लिहिलं आहे ना? मम्माला लव करतो म्हणून.
my oh my, a kiss, and so I did.
इतकं आज वेदर छान आहे ना, it's fifteen degree right now आणि मस्तपैकी वाटतंय है ना Viaan? How do you feel?
Good.
Good. So जेव्हा केव्हा आम्ही मॉलमध्ये येतो ना, तर आमचं फर्स्ट स्टॉप असतं ते म्हणजे,
Real fruit bubble tea.
आणि आम्हाला इथली मँगो स्लश ड्रिंक खूप जास्त आवडते. तर सगळ्यात पहिले आता आम्ही ती बाय करतो आणि मग पुढे पित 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 एक्सप्लोअर करणार है ना.
Yeah.
Since I met you, I feel unbreakable. I feel unbreakable.
लिंटमध्ये आल्यावर सगळ्यात बेस्ट फायदा असतो तो म्हणजे एक तरी लिंट चॉकलेट फ्रीमध्ये मिळतात. आणि आता मदर्स डेचे सेल लागलेला आहे, तर फिफ्टीन पर्सेंट ऑफ आहे बॉक्सवर. सो बघूया.
My oh my, my oh my, a kiss, and so I did.
Unbreakable.
Uh, that ain't isn't
चला.
A long time ago when I was playing Frisbee circle tag, I was doing this, then Ali for this, and
Unbreakable. Oh, I can take it all.
मी टी शर्ट बनवतो. बस झालं जर एवढं झालं का?
सो आता आम्ही टिमॉटनमध्ये आलो आहे. भरपूर फिरलो, खूप जास्त फिरलो. डॉलरामाला गेलो, त्याच्यानंतर हडसन बेला गेलो, खूप सारे ठिकाणी एक्सप्लोअर केलं. थोडीफार shopping पण केली आहे, पण मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन. आता थोडं कॉफी आणि डोनट घेतो आणि मग त्याच्यानंतर पुन्हा आयकियामध्ये जाऊन थोडंसं आम्हाला फर्निचर बघायचं आहे आणि मग त्यानंतर घरी जाऊ.
My, oh my, my, oh my. A kiss and so I
You can just do that. When you, when, when you get home, you can watch. Yeah, that way. In
तर आता आम्ही आलेलो आहोत. विहान लगेच त्याला जे काय मी डॉलरामातून एक काय घेतलेलं सोनू आपण
uh, Lego. It is a hornet and grasshopper laser pegs.
लेगोचं, ठीक आहे. तर आता आम्ही जाऊन आलेलो आहेत आणि मी काय काय shopping केली ती तुम्हाला दाखवते. तर बाकीच्या तर अशा रँडम गोष्टीच आहेत. विहानला एक टी शर्ट घेतला एबरक्रॉम्बीमध्ये, सेल चालू होता, त्यामध्ये पण खूप कपडे असे सगळे इकडे तिकडे पसरले होते, त्यामध्ये त्याची एक साईज भेटली तर मी एक टेन डॉलरमध्ये त्याला टी शर्ट मिळालं तर ते घेऊन आली. आणि मला सफोरामधून मी स्किनकेअर प्रोडक्ट आणलेत, मेकअपचं काही नाही. तर मी बऱ्याच टाईमपासून म्हणजे इथे आल्यापासून ऑर्डिनरीचेच सिरम आणि ऑइल वगैरे जे काय फेसवर यूज करते ना ते फक्त ऑर्डिनरीचेच यूज करते. एकदम जास्त अफोर्डेबल आहे आणि सगळ्यात पहिले म्हणजे प्रोडक्ट्स जे आहेत ते इफेक्टिव्ह आहेत. फक्त यावेळेस मी थोडेसे जे सिरम आहेत ते स्विच केलेत. याआधी मी अल्फा आर्ब्युटिन आणि नायासिनामाइड ॲसिड आणि हायलुरॉनिक ॲसिड हे कॉन्स्टंट यूज करत होते, पण आता मी थोडंसं स्विच केलं आहे. तर यावेळेस मी व्हायटॅमिन सी सस्पेन्शन क्रीम आणली आहे. ॲक्च्युली मी सिरम बघत होती, बट मला सिरम त्यांच्या ब्रँडमध्ये नाहीच आहे बहुतेक. आणि सॅलिसिलिक ॲसिड आणले आणि ग्लायकोलिक ॲसिड आणले. तर हे एक टोनर आहे, सो बघूया यावेळेस वापरून बघेन काय फरक पडतो का. आणि सनस्क्रीन चेंज करून फर्स्ट टाईम मी क्लिनिकचं यूज केलं आहे. बॉ खूप छोटं आहे बट एक्सपेन्सिव्ह खूप आहे. तर हेच सगळ्यात जास्त महाग होतं, जवळपास पन्नास डॉलर आणि मग एक्स्ट्रा टॅक्स. आणि तीन मास्क आणलेत मी, पण ते मी दोन दोन डॉलरचे डॉलरामातून आणलेत, फूट मास्क आणि आयपॅड वगैरे. तर येस, एवढी shopping केली. आणि बाकीचं डॉलरामातून थोडंसं किचनमधले किचन टावल वगैरे हे सगळं रँडम shopping केली. तर आजचा दिवस चांगला गेला. थोडंसं shopping केली तर कोणाला नाही आवडत, एकदम थेरपेटिक एक्सपिरियन्स असतो, माइंड रिलॅक्स होतं, स्ट्रेस फ्री वाटतं. आणि मला तर माझ्या केसमध्ये तर मला तर खूपच जास्त स्ट्रेस फ्री वाटतं. तर मी कधी पण जेव्हा पण लो फील करते, खूप अपसेट असते, तर मला एकच आहे, मॉलमध्ये जा आणि shopping जरी नाही गेली ना तरी पण थोडंसं बघितलं ना, विंडो shopping केली तरी पण खूप रिलॅक्स वाटतं. तर आता उद्या पुन्हा संडे आहे, उद्या पुन्हा आम्हाला सुट्ट्याच आहेत. तर आता आमचं ॲज ऑलवेज आता रात्रभर आम्ही मूवी बघू, पॉपकॉर्नसुद्धा घेऊन आलेलो आहोत. तर वियान आता लागलेला आहे, त्याचे टॉईज काय बनवतोय तो, लेगोचं सेट आणलं आहे त्याला, तर ते आता बिल्ड करतोय. तर I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असणार आहे. आवडला असेल तर hit the like button, subscribe to my channel and I will see you in the next vlog. Tata, bye bye, take care.